गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. मी प्राजक्ता अभय ठाकूर देसाई आपलं सर्वांचं स्वरपौर्णिमा या कार्यक्रमात मनापासून स्वागत करते. गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणजेच व्यासपौर्णिमा. गुरु हा शब्द छोटासा जरी असला ना तरी त्याचा अर्थ हा फार मोठा आहे. गुरुमधला गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. जो व्यक्ती आपल्या जीवनातला अंधार दूर करून आपल्या जीवनामध्ये नव नवीन प्रकाश आणतो तो म्हणजे गुरु. अशा या मंगल दिनी पुन्हा एकदा स्वरपौर्णिमा या कार्यक्रमात मी स्वागत करते. तसेच गुरुवर्य यश शंकरराव पेंढारकर सर यांना त्रिवार वंदना करून गुरुमहिमा या नृत्यातून आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करते. सादर करत्या इयत्ता सातवीच्या मुली.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु.